पुणे न्यूज एक्सप्रेसतर्फे जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे संपादक माननीय श्री विकास गायकवाड यांची आदर्श संपादक पुरस्कारासाठी निवड. पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था पुणे न्यूज एक्सप्रेस तर्फे इचलकरंजी येथील महाराष्ट्र व कर्नाटकात अल्पावधीतच लाखो लोकांच्या पर्यंत जनसामान्यांचे प्रश्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवणारे जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे संपादक माननीय श्री विकास मारुती गायकवाड यांना पत्रकारिता क्षेत्रात करत असलेली अतुलनीय कामगिरी पाहून त्यांची आदर्श संपादक या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र, कर्नाटक येथील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांची निवड करून त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. पुणे न्यूज एक्सप्रेसचा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे सात डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. कार्यक्रमाचे स्थळ नंतर कळविण्यात येईल, असे पुणे न्यूज एक्सप्रेसचे संपादक श्री मेहबूब सर्जेखान यांनी सांगितले.